माऊलीची परिस्थिती एवढी हलाखीची, एवढी गरिबीची, पण त्या माऊलीचा स्वभाव एवढा तापट होता, एवढा तापट होता की तिच्या वाऱ्याला सुद्धा कोणी थांबत नव्हतं, तिच्याशी बोलायलाही कोणी तयार होत नव्हतं. माई बापा हो, महिला मंडळ, आपल्याही शेजारी आजूबाजूला गावामध्ये वस्तीवर एखादी तापट स्वभावाची माऊली असते बघा, जी थोडस जास्त बडबड करते, थोडस जास्त बडबड करते. मग आपण जर तिच्या जवळून चाललो तर आपण सुद्धा कधी कधी म्हणतो, चला बाबा हिच्या नादी न लागलेलं बरं का, कारण एक बोललं तर दुसरंच बोलते. खरं सांगू का माई बापा हो, माणूस कधीच वाईट नसतो, माणूस कधीच वाईट नसतो, त्याला परिस्थिती वाईट बनवत असते. त्या माऊलीची असणारी ती गरिबीची अवस्था, पैशासाठी असणारी ओढाताण, मुलाबाळांची होणारी उपासमार, त्यामुळं त्या गरिबीविषयी त्या माऊलीच्या मनामध्ये राग निर्माण झालेला होता, क्रोध निर्माण झालेला होता. आणि तोच क्रोध, तोच राग तिच्या मुखातून बाहेर पडत होता, तो तिचा स्वभाव होऊन गेलेला होता. त्याला तुम्ही आम्ही तापट असं म्हणत असतो. म्हणून लक्षात घ्या, माणूस कधीच वाईट नसतो, त्याला परिस्थिती वाईट बनवत असते. झालं काय की आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाच्या मंदिरासमोर सभा मंडपाचं काम चालू होतं. मग त्या कामासाठी त्या गावातले पंच, काही भक्त गावोगावी जाऊन देणगी गोळा करत होते, पट्टी गोळा करत होते. सगळीकडून पट्टी गोळा करून झाली, फक्त हुन्नरगी हे गाव राहिलं. मग सगळे भक्त मिळून मामांच्या जवळ गेले आणि मामाला सांगितलं, मामा थपटका, सगळीकडून देणगी आली, फक्त हुन्नरगी मधून आलेली नाही. मग मामा म्हणले, ठीक आहे, आता हुन्नरगीमध्ये देणगी मागायला तुमच्या बरोबर मी सुद्धा येतो. आता नीट ऐका माई बापा हो, हा सृष्टीचा मालक आहे, लक्ष्मीकांत आहे. माझ्या मामांकड कोणत्याही गोष्टीची कमी नाही माई बापा हो. अरे हा कैलासाचा अधिपती आहे, कोणत्या गोष्टीची कमी नाही माझ्या मामांकड माई बापा हो. तरी सुद्धा मामा देणगी मागायला गेले याचं आपल्याला आश्चर्य वाटेल, पण आश्चर्य वाटू घेऊ नका, कारण आपल्या सगळ्यांच्या उद्धारासाठी भगवंतानी केलेली ही लीला आहे, हे लक्षात असू द्या. मामा म्हणतात ठीक आहे की हुन्नरगीमध्ये तुमच्या बरोबर देणगी मागायला मीही येतो, चला म्हटले. मग मामा काही भक्त पंच मिळून हुन्नरगीमध्ये गेले आणि देणगी गोळा करू लागले. तिथल्याही लोकांनी आपापल्या शक्तीनुसार जेवढं शक्य होईल तेवढी देणगी दिली आणि पदरामध्ये पुण्य पाडून घेतलं. कसं तर आपल्याला सगळ्या संतांनी समजावून सांगितले माई बापा हो की आपल्याला भगवंतानी जेवढं काही दिलंय, आपल्याकडे जेवढं काही आहे त्यातलं आपण थोडंफार दान केलं पाहिजे. हे दानी त्या गीता फळ गोमटे, लोभिया नरकाने हटे तटे, द्रव्य आयसे उखटे, आनन भेटे तीही लोकी. आपल्याकडे आहे ना भगवंतानी जेवढं दिलंय तेवढं, त्यातलंच थोडंफार आम्ही दान केलं पाहिजे. कारण त्यातलं दान नाही केलं, सगळ्याचा लोभ धरून बसलं तर आपल्याला दुःख भोगावं लागेल, आणि दान केलं तर आपल्याला सुख भोगावं लागेल माई बापा हो. जेवढं काही आहे त्यातलं आम्ही थोडंफार दान केलं पाहिजे. हुन्नरगी मधल्या लोकांनी तसंच केलं, जेवढं शक्य होईल तेवढं दान देऊन टाकलं. फक्त एक घर राहिलं, ते म्हणजे बाळाबाई रानगे या माऊलीच. मात्र त्या घराकडे जाताना असणारे भक्त पंच गावातले सगळे लोक मामांना सांगू लागले की मामा, ती जी माऊली आहे, ती जी बाई आहे, ती तापट स्वभावाची आहे. एक तर ती देणगी देणार नाही, आणि जर आपण देणगी मागायला गेलो तर आपल्याला काहीतरी उलट सुलट बोलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मामा आम्ही काय त्या माऊलीच्या घरी देणगी मागायला जाणार नाही. मामा म्हटले ठीक आहे, तुम्हाला त्या माऊलीच्या घरी जायचं नाही ना, नका जाऊ, मी जातो. लक्षात येते का? साक्षात सृष्टीचा मालक ज्यांच्या घरी जायचं म्हणतोय त्यांची पुण्याई कमी असेल का माई बापा हो? मामा काय म्हणतात, तुम्हाला जायचं नाही ना, नका जाऊ, मी जातो. सगळेजण मामाला सांगू लागले, मामा नका जाऊ तुम्ही, मामा तुम्हाला उलट सुलट बोलेल, मामा देणगी तर देणार नाही मामा, पण काहीतरी अपमान केल्याशिवाय राहणार नाही मामा, तापट स्वभावाचे मामा, जाऊ नका. मामाने ऐकलं नाही माई बापा हो. मामा उठले, असे सरळ त्या माऊलीच्या घरामध्ये जाऊन उभा राहिले. मात्र ज्या क्षणी मामांचं पाऊल त्या माऊलीच्या घरामध्ये पडलं ना, त्या क्षणी ती माऊली पळत आली, अशी मामांच्या चरणी नतमस्तक झाली, पाया पडली. आता मामाला सांगितलेलं होतं ती तापट स्वभावाची, फटकळ तोंडाची, एकतर देणगी देणार नाही, पण गेल्या गेल्या ती मामांच्या पाया पडली. म्हणून मामाने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला की मामा त्या माऊलीला म्हणतात की आप्पाच्या वाडीला हालसिद्ध नाथाच्या समोर सभा मंडपाचं काम चालू आहे, त्या कामासाठी गावातल्या सगळ्यांनी देणगी दिली, सगळ्यांनी पट्टी दिली, तू का म्हणून दिली नाहीस? डायरेक्ट देवाने मुद्द्याला हात घातला. त्याच्यावरती माऊली मामाला म्हणते की देवा, माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कशी देणार? आता लक्षात येतंय का देवाला काय सांगितलं होतं? एकतर ती देणगी देणार नाही, तापट स्वभावाचे उलट सुलट बोलल्याशिवाय राहणार नाही. पण झालं उलट माई बापा, ती माऊली गेल्या गेल्या पाया तर पडली, पण मामाने देणगी मागितल्यानंतर काय म्हणाली की माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कशी देणार? म्हणून कानाने ऐकायला डोळ्याने बघायला फरक असतो माई बापा हो. लक्षात येतंय ना? जगाच्या बापानं हीच लीला करून आपल्याला दाखवलेली आहे. कुणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, स्वतः डोळ्यानं बघा, कानाने ऐका आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवत चला, हे लक्षात असू द्या. मामा म्हणतात की सगळ्यांनी देणगी दिली, तू का म्हणून दिली नाही? त्याच्यावरती माऊली म्हणते माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कशी देणार? मग मामा पुन्हा म्हणतात तुझ्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे मला आणून दे. आता माई बापा हो, गरिबीची अवस्था, दरिद्रीची अवस्था, रोजंदारीला गेल्याशिवाय पोट भरत नव्हतं, संध्याकाळी पोटाला भाकरी मिळत नव्हती, एवढी गरिबी होती त्या माऊलीची. पण त्याच्यातून त्या माऊलीने चांदीचे पाच रुपये जमा केले होते आणि घरामध्ये गाडग्याच्या उतरंडीत ठेवले होते. ज्या क्षणी मामा म्हणतात जेवढे आहे तेवढे पैसे आणून दे, त्या क्षणी ती माऊली आतमध्ये जाते, गाडग्याच्या उतरंडीमध्ये ते पाच रुपये घेते आणि मामांच्या चरणी आणून अर्पण करते. लक्षात घ्या, त्या माऊलीने चांदीचे पाच रुपये अर्पण केले नव्हते, त्या माऊलीने आपलं सर्वस्व भगवंताच्या चरणी अर्पण केलं होतं माई बापा हो. अरे ते पैसे अर्पण करताना एकदाही तिच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला नाही की आपण गरीब माणसं, रोजंदारी करून जगणारी माणसं, आपल्याकडे एवढेच पैसे आहेत आणि जर एवढे सगळे पैसे मामाला दिले तर आपलं कसं होणार, आपला प्रपंच, आपलं घर कसं चालणार, आपल्या लेकराबाळांची पोटं कशी भरणार? हा विकल्प सुद्धा तिच्या मनामध्ये आला नाही. आत गेली, असे पैसे आणले, असे मामांच्या चरणी अर्पण केले. अर्थात वरून तापट दिसणारी माऊली आतून त्यागाची मूर्ती होती माई बापा. आणि तिच्या मनातला तो त्याग, तिच्या मनातला तो शुद्ध भाव माझ्या मामांनी जाणला आणि त्याच ठिकाणी त्या क्षणी त्या माऊलीची गरिबी, तिच्या घरातली दुष्ट छाया, तिच्या घरावर असणारी ती दरिद्री घालवायचं ठरवलं. मामा उठून उभे राहिले. मामाने पायातली चप्पल हातामध्ये घेतली आणि त्या माऊलीच्या घराला सात ते आठ ठोके मारले. रप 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 रप. आणि मग मामा म्हणतात, ए तू इथं होतीस म्हणून आजपर्यंत या घरातून एकही पट्टी येत आताच्या आता इथून चालती हो, नाही तर बघ. काय म्हणतात मामा? के तू इथं होतीस म्हणून आजपर्यंत या घरातून एकही पट्टी येत नव्हती. आताच्या आता इथून चालती हो, नाही तर बघ. कुणाला केली हो मामांनी ही आज्ञा? त्या घरावर जी दुष्ट छाया होती, जी दुर्बुद्धी होती, त्या दुर्बुद्धीला, दुष्ट छायेला, त्या दरिद्रीला माझ्या मामांनी आज्ञा केली आणि मामांच्या आज्ञेचं पालन तिला करावं लागलं. माई बापा हो, ज्या क्षणी आज्ञा केली ना त्या क्षणी त्या घरावर असणारी ती दुष्ट छाया, दुष्ट बुद्धी निघून गेली आणि त्या घराच्या प्रगतीला सुरुवात झाली. आणि एवढी प्रगती होत गेली माई बापा हो, एवढी प्रगती होत गेली की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्यावेळी मामांच्या ग्रंथाचं लिखाण चालू होतं ना, त्यावेळी त्या परा परिवाराची वीस एकर बागायत जमीन झाली, तीस माणसाचं कुटुंब झालं, दोनशे बकऱ्या त्यांच्याकडे होत्या. अरे दरिद्री म्हणून ओळखला जाणारा तो परिवार एक श्रीमंत परिवार म्हणून ओळखला जाऊ लागला. असा हा माझा कृपाळ भगवंत आहे, दयाळू भगवंत आहे. म्हणून या दयाळू भगवंताला आपण सगळ्यांनी सर्व भावाने शरण गेलं पाहिजे, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या पहिल्या.